करायचं आहे. इथपर्यंतची जर्नी असेल, तिला काही सांगायचं असेल किंवा हा प्रवास कसा होता, असं एक संभाषण त्या सुखदाशी करायचं आहे.
ओके. हुफ.
<laughs> नाही, मला माहिती आहे, सुंदर दिसतेस, doll.
You you have that love tinted shades घातलेले असतात तू, त्यामुळे त्यामुळे तुला खूप प्रेमाने बघतेस तू.
<laughs> It is
before after. <chuckles> <laughs> हो.
काही फरक जास्त पडलेला नाही आहे. मी माझा काल एक जुना एपिसोड बघितला, मी कुपोषित दिसत होते त्याच्यात, स्केलेटन.
<laughs> हे काही फार नाही, हे साधारण हे साधारण तेच आहे.
You are looking pretty.
फरक पडला असेल तर मला वाटतं असा पडला की आता खाल्लेलं अंगी लागतंय, तेव्हा म्हणजे <laughs> कुठे जायचं?
देवाने काय सांगशील तिला? How was your journey till now?
I think मला जर काही सांगायचं असेल ना मनश्री स्वतःला, this me, this is by the way दोन हजार सालचं आहे हे.
तिला? बापरे.
तो पंचवीस वर्ष आधीची ही सुखदा आहे. This is one of my first photoshoots. आणि आज जर मला माझ्या या वयातल्या स्वतःला जर काही सांगायचं असेल ना मनश्री, तर I would say be easy on yourself, know that you are enough. And सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे don't try to fix everyone and everything around you, कारण ते शक्य नाही आहे.
Correct.
आता पंचवीस वर्षांनंतरच्या सगळ्या अनुभवात मला हे जाणवतं आहे आणि हे नव्याने जसं जसं आपण वाचतो, शिकत जातो, हे मला नव्याने समजलं आहे की प्रत्येकाची आपली आपली कर्म असतात आणि प्रत्येकाचा पाथ ठरलेला आहे.
Correct.
आपल्याला कितीही दिसत असलं की समोर खड्डा आहे, तरी जर त्याच्यात लिहिलेलं असेल ना की त्याला खड्ड्यात पडणं आलंय, तर तू मी कितीही ओरडलो, काहीही केलं तरी ते बदलणार नाही आहे आणि बदलायला जाऊ पण नाही.
Correct. Correct.
पण ह्या मला हे माहिती नसल्याने मला हिला हे सांगायचं आहे की do not try to fix everyone and everything, कारण ते जेव्हा शक्य होत नाही तेव्हा मी हे समजून घेतलं की I am not enough and I did this to me, जे मी नव्हतं करायला पाहिजे, कारण ते अंडू करायला खूप वर्ष गेली.
Anything.
म्हणजे जे अजूनही त्याचा रेसिड्यू आहे जो मी अजूनही अंड्यू करते. हे माझं ते वय होतं जेव्हा मी गमतीत सांगते मला, अभि असं आम्ही जेव्हा भेटलो त्या दरम्यान अभि असं म्हणाला की तू काय टवका असशील ना पंधरा सोळा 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 सतरा वर्षांची असताना. आणि मी पटकन थांबून म्हटलं मला माहितीच नव्हतं मी टवका आहे. <laughs> कारण माझ्या भोवतालची जी माणसं होती ती सांगत होती मला की मी कशी अति बारीक आहे, मी कशी पांढऱ्या पालीसारखी गोरी आहे, त्याच्यात हे डार्क डो लाईट डोळे त्या कम्प्लेक्शनवरती, त्यामुळे लांब लांब बोटं काय आहेत माझी. आणि I believed it. Problem हा आहे, problem हा नाही की हे हे बोलल्या गेलं, प्रॉब्लेम हा आहे की मी हे बिलीव्ह केलं.
<clears throat>
त्यामुळे खरंच जेव्हा मी कदाचित सोळाव्या वर्षी म्हणतात सगळ्याच मुली सुंदर दिसतात, जेव्हा मी खरंच सुंदर असेन, मला माहिती नव्हतं मी आहे.
असशील हे.
It it took a lot of time for me to actually focus on myself, focus on myself, see the mirror actually.
Realize.
म्हणून जे तू मगाशी म्हणालीस ना की मिरर वर्क, किंवा ज्यावरती मी तुला म्हटलं की it doesn't come easily to me, कारण ह्याची मुळं इथे आहेत.
Mirror work. हं. करेक्ट.
कारण इतकं आधीपासून हे जेव्हा मी बिलीव्ह करत गेले की अरे हो नाही बरं का आपण असे दिसतो, अरे नाही, माझे कमरेच्याही खालपर्यंत लांब केस होते, इतके दाट की फक्त माझ्या आईला आणि माझ्या गुरुरेखाताई, माझ्या ताईला, दोन व्यक्तींना वेणी घालता यायची, एवढे दाट आणि लांब केस होते माझे.
My God.
आज जेव्हा ते नाही आहेत तेव्हा मला व्हॅल्यू कळते त्याची. सो मला स्वतःला हेच सांगायचं आहे, त्या स्वतःला की you are more than enough, you are more than enough darling, you you don't have to, कारण तू ते करायचा प्रयत्न करतेस, तू हिमालय हलवायचा प्रयत्न करतेस आणि तो हलत नाही म्हणून तुला वाटतं की तुझ्यातली ताकद कमी आहे, तर तसं नाही आहे.
Correct. ते पॉसिबल नाही. करेक्ट.
तुला हिमालय हलवावासा वाटतोय, इकडे जिंकली आहेस तू खरं तर, कारण ते तुझं काम नव्हतं and you still wanted to do that.
करेक्ट.
इथेच you are a very good human being. Now try and be happy about it. स्वतःला म्हण शाब्बास आणि do what you are supposed to do, live your.